कसिनो. हिंदी सिनेमात या शब्दाला अगदी सहजपणे वापरलं जातं. सिनेमात अनेकदा अभिनेता कसिनोमध्ये जाऊन एक जुगार खेळतो, ज्याला इंग्लिशमध्ये रोलेट गॅम्बलिंग आणि मराठीत चक्री गेम म्हणतात. हाच चक्री गेम आता ऑनलाईन सुद्धा आलाय आणि विशेष म्हणजे पत्ते, मटका, सट्टा या जुगारात लोक जसे देशोधडीला लागले तसंच काही चक्री गेमच्या नादात सुद्धा होत आहे. मध्यंतरी बातमी आली होती की सोलापुरातल्या कुर्डुवाडीत एका शेतकऱ्याने या गेमच्या नादात नव्वद लाख रुपये घातले. पण आता तर जवळपास एक हजार लोकांना छत्तीस कोटी रुपयांचा गंडा बसल्याची बातमी समोर आली आहे. तर Nashik मध्ये एका सोळा वर्षाच्या तरुणाने ऑनलाईन गेम मध्ये पैसे हारल्यामुळे आत्महत्या केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहणार आहोत की या चक्री गेम मध्ये लोकांना कसं फसवलं जातं, याची व्याप्ती कुठपर्यंत आहे आणि आमदार ज्योती गायकवाडांनी ऑनलाईन गेमिंग बद्दल सभागृहात काय आकडेवारी मांडली आहे, हे सगळं आपण तर पाहणारच आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर हा चक्री गेम काय असतो आणि तो खेळला कसा जातो हे जाणून घेऊयात. तर एका टेबलवर एक गोल आकाराची चक्री बनवलेली असते. तिच्यावर एक पासून ते अडोतीस पर्यंत आकडे लिहिलेले असतात. त्या आकड्यांवर आपण एक रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत कॉइन लावू शकतो. कॉइनलाच पॉइंट्स म्हणतात. चक्रीवर दिलेल्या कोणत्याही एका आकड्यावर आपण पैसे लावू शकतोय, ज्याला बेट सुद्धा म्हणतात. बेट लावण्यासाठी प्रत्येक खेळाडूला पंचेचाळीस सेकंद दिले जातात. वेळ संपल्यानंतर चक्री फिरते. त्यावर एका पांढऱ्या रंगाचा बॉल असतो, तोही फिरण्यास सुरुवात होते. जवळपास दहा सेकंदानंतर चक्री थांबते आणि तो बॉल ज्या आकड्यावर थांबतो तो आकडा ज्याने लावलेला असेल तो जिंकत असतो. हा मूळ चक्री गेम जो की कसिनोमध्ये खेळला जातो. पण चक्री गेमचं ऑनलाईन व्हर्जन काही घोटाळेबाजांनी काढलंय. त्यात बाहेरच्या राज्यात बसलेले हे स्कॅमर्स स्थानिक पातळीवर काही एजंट्स नेमतात. त्यांच्या माध्यमातून लोकांना एक लिंक पाठवतात. त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट फन गेमची विंडो ओपन होते किंवा डॅशबोर्ड ओपन होतो. त्यानंतर गेमवाल्यांनी स्थानिक एजंटच्या माध्यमातून लोकांना अकाउंट नंबर आणि पासवर्ड दिला जातो. तो टाकल्यानंतर चक्री गेमचं अकाउंट उघडलं जातं आणि जसं वास्तवातल्या चक्री गेममध्ये जुगार खेळला जातो तसाच इथे सुद्धा सुरू होतो, ज्यामध्ये काही गेम खेळणाऱ्याला जिंकल्यावर प्रत्येकी छत्तीस पॉइंट मिळतात, म्हणजेच एका रुपयामागे छत्तीस रुपये. आणि जर आपल्याकडील बॅलन्स संपलं तर नवीन अकाउंट नंबर आणि पासवर्ड दिला जातो. असाच छत्तीस पट नफा कमवण्याचं आमिष दाखवून लोकांना गंडवलं जातं. यात नमूद करण्यात येतंय की चक्री गेम मध्ये जिंकता येत नव्हतं, सगळे पैसे हारले जात होते. Solapur जिल्ह्यातल्या विशेषतः बार्शी, माढा, माळशिरस या तालुक्यातील शेकडो तरुणांनी या चक्री गेम मध्ये पैसे गुंतवले. काहींनी तर पैसे हारल्यानंतर आपल्या घरातील दागिने आणि शेती विकली आहे, तर काहींनी त्यावर सावकारी कर्ज सुद्धा घेतलंय, पण ते कर्जाचे पैसे सुद्धा गेले. चक्री गेमच्या नादात Solapur जिल्ह्यातून एक हजार तरुणांचे जवळपास छत्तीस कोटी तेहतीस लाख सदुसष्ट हजार सहाशे अठ्ठावीस रुपये बुडाले.
ही बाब समोर आल्यानंतर माढा तालुक्यातील सात तरुणांनी बारा फेब्रुवारी रोजी Solapur ग्रामीण पोलिसात या विरोधात फिर्याद दिली. त्यातल्या मूळ फिर्यादी बालाजी विष्णू खरे याने गेमच्या नादात स्वतःची साडेतीन एकर जमीन विकली, तर सात जणांना मिळून दोन कोटी अठ्याहत्तर लाख सव्वीस हजार सातशे सव्वीस रुपयांचा गंडा बसला होता. पोलिसांनी या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेऊन स्थानिक एजंटच्या तात्काळ मुसक्या आवळल्या होत्या. त्यावेळी नितीन महादू पाटसम, रणजित सुतार, वैभव सुतार यांना अटक करण्यात आली आहे. तर मधल्या काळात अमित शिंदे, स्वप्नील नागटिळक, बच्चू भिसे, धीरज किरवे, अमरदीप पनकिरे, योगेश गाढे, सौरभ देवकाते, गणेश देवकाते, अरबाज दाळवाले, साहिल दाळवाले, अर्जुन गायकवाड, अरबाज पठाण, सागर मोरे, मिलिंद गोफणे, सोनू राजगे, अशोक भोसले हे पोलिसांच्या तावडीत गावलेत. चार जुलै रोजी Solapur गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत बंगळुरूतून चक्री फेन गेमचा मालक पराग उर्फ पराक्रम याला अटक केली होती. आतापर्यंत तेवीस जणांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. आता हा तर झाला फ्रॉड, पण अशी सुद्धा काही ऑनलाईन गेमिंग ऍप आहे ज्यांच्या विळख्यात सामान्य माणूस गुंतत चाललाय. आज सकाळी Nashik मधील एका तरुणाने ऑनलाईन गेमच्या नादात आत्महत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तरुणाचं नाव सम्राट भालेराव आहे. तो Nashikच्या जय भवानी नगर परिसरात राहत होता. अवघ्या सोळा वर्षांचा सम्राट दिवस रात्र मोबाईलमध्ये गुंतलेला असायचा. तो ऑनलाईन गेमच्या नादी लागला होता. त्यात तो पैसे हरल्यामुळे नैराश्यात गेला आणि त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबतची अधिकची माहिती समोर आलेली नाहीये. पण काँग्रेसच्या धारावीच्या आमदार ज्योती गायकवाड यांनी ऑनलाईन गेमिंगवर एक मोठा खुलासा सभागृहात केलाय. त्यांनी ऑनलाईन गेमिंग बाबत आकडेवारी सादर केली आहे, ज्यात सांगण्यात आलंय की ऑनलाईन गेमिंगच्या जुगारात जिंकण्याची शक्यता ही शून्य पूर्णांक शून्य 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 सहा टक्के इतकीच असते आणि हा काही लकचा गेम नसतो, तर स्किलच्या माध्यमातून खेळण्यात आलेला एक खेळ आहे. शिवाय आमदार ज्योती गायकवाडांनी ऑनलाईन सट्टा गेमिंग बद्दल खुलासा केलाय की युनिकॉर्न नावाच्या कंपनीने सरकारला वर्षभरात सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा कर दिलाय. आता याशिवाय आणखीन काही माहिती हाती आली आहे, ज्यात सांगण्यात आलंय की ऑनलाईन गेमिंगच्या एकाहत्तर नोंदणीकृत कंपन्यांनी मिळून सरकारचा एक लाख अठरा कोटींचा कर थकवलाय, ज्यात एकट्या ड्रीम इलेव्हनचे चाळीस हजार कोटी रुपये आहेत. सध्या हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. तर मित्रांनो, हा आहे ऑनलाईन जुगाराचा खरा चेहरा. त्यामुळे आपले पैसे कुठे वापरायचे, त्याचं कसं नियोजन करायचं हे तुम्ही तुमच्या सतत विवेक बुद्धीने ठरवलं पाहिजे. बाकी आजच्या व्हिडिओ तिथेच थांबू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.